मी प्राध्यापक विशाल प्रकाश लिंगायत. माझा मुलगा प्रथमेश लिंगायत याने श्री vidyaaradhanaacademy या क्लासमध्ये अतिशय चांगले यश प्राप्त केले. त्याच्या या यशामागे श्री विद्या आराधना अकॅडमीचे खूप मोठे योगदान आहे. सुरुवातीपासून जेव्हा आम्ही चॉईसमध्ये होतो की कुठे आम्हाला अ, व- व- क्लास लावायचा आहे, तेव्हा laturमध्ये बऱ्याच क्लासेसमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बोलावणं होतं, पण आम्ही कुठल्याही प्रकारे दुसरीकडे कुठे न जाता श्री vidyaaradhanaacademy हे नाव पूर्वीपासून ऐकिवात होतो, त्यामुळे तिथेच माझ्या मुलाचं दोन वर्ष neetचं शिक्षण चांगल्या प्रकारे होईल याची मला शंभर टक्के खात्री होती आणि त्यामुळे विद्या आराधना अकॅडमीमध्ये आम्ही प्रवेश घेतला. माननीय श्री सतीश पवार सर, माननीय श्री लड्डा सर यांचं वेळोवेळी प्रत्येक प्रसंगाला जे काही त्यांचं सहकार्य आमच्या मुलाला लाभलं त्याबद्दल मी एक पालक म्हणून त्यांचा सदैव ऋणी राहील आणि माझ्या मुलाला हे जे यश मिळालं त्यात श्री विद्या आराधना अकॅडमीचं मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.